ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
हे सगळे पुरुष विविध राज्यांमधले आहेत अशी माहिती पोलिसांनी दिली. काय आहे हे प्रकरण? अनुराधा पासवान नावाच्या तरुणीने 25 जणांशी मागच्या 7 महिन्यात लग्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. लग्न करून ही तरुणी त्या तरुणांची फसवणूक करत होती. त्यांना लुटलं की पुन्हा दुसऱ्या लग्नासाठी पोबारा करत होती. भोपाळमधून अनुराधाला अटक करण्यात आली आहे. अनुराधा ही एका मोठ्या टोळीचा भाग आहे. ही टोळी अशा तरुणांना हेरते जे लग्नासाठी उतावीळ झाले आहे. लग्नानंतर अनुराधा त्यांच्या घरातले पैसे, दागिने, मौल्यवान वस्तू घेऊन पळून जात होती. अनुराधाची मोडस ऑपरेंडी सारखीच होती. लग्नानंतर ती तरुणाबरोबर त्यांच्या घरात प्रवेश करायची. काही दिवस त्यांच्याबरोबर थांबायची. रात्र झाली की अंधाराचा फायदा घेऊन सोनं, रोख पैसे, इलेक्ट्रॉनिक साहित्य हे सगळं घेऊन पळून जायची. तिला भोपाळमधून अटक करण्यात आली आहे. तपास अधिकारी मिठालाल यांनी ही माहिती दिली आहे. टाइम्स ऑफ इंडियाने हे वृत्त दिले आहे. तर फसवणुकीचा प्रकार उघड कसा झाला? सवाई माधेपूर येथील विष्णू शर्मा नावाच्या तरुणाने 3 मे रोजी या प्रकरणी तक्रार दिली. विष्णूने दिलेल्या माहितीनुसार त्याने पप्पू आणि सुनीता या दोन एजंट्सना 2 लाख रुपये दिले आणि लग्नासाठी चांगली मुलगी शोधून आणा असं सांगितलं. त्यानंतर अनुराधाचं आणि विष्णूचं लग्न झालं. 20 एप्रिलला दोघांनी नोंदणी पद्धतीने विवाह केला. त्यानंतर काही दिवसांतच विष्णूच्या घरातल्या वस्तू, पैसे, दागिने हे घेऊन अनुराधाने पोबारा केला. पतीपासून विभक्त झाली आहे अनुराधा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अनुराधा ही उत्तर प्रदेशातील महाराजगंज या ठिकाणी एका रुग्णालयात काम करत होती. घरगुती भांडणानंतर ती पतीपासून वेगळी राहू लागली. त्यानंतर ती भोपाळला आली. भोपाळला आल्यानंतर लग्नाच्या नावाखाली लोकांची फसवणूक करणाऱ्या टोळीत ती सहभागी झाली. स्थानिक एजंटच्या माध्यमातून ती तरुणांशी लग्न करायची. लग्नानंतर 1 किंवा 2 आठवड्यातच घरातल्या वस्तू, पैसे, दागिने हे सगळं घेऊन पसार व्हायची. पोलिसांनी अनुराधाला कसं पकडलं? पोलिसांनी अनुराधाला अटक करण्यासाठी सापळा रचला. एका पोलीस हवालदाराला साध्या वेशात एजंटकडे पाठवलं आणि लग्नासाठी मुलगी दाखवा असं त्या हवालदाराने एजंटला सांगितलं. एजंटने अनुराधाचा फोटो दाखवला. त्यानंतर पोलीस हवालदाराने तिच्याशी लग्न करायची तयारी दर्शवली. त्यानंतर व्यवस्थित सापळा रचून तिला अटक करण्यात आली आहे. या घटनेची पुढील चौकशी सुरू आहे. या टोळीत आणखी कोण आहे याचा देखील तपास पोलीस करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.